माण आणि फलटण तालुक्यांना जोडणाऱ्या बिजवडी ते जावली दरम्यानच्या विठोजी कमळोजी घाटाच्या रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी जावली पंचक्रोशीतील लोकांमधून होत आहे. दहिवडी ते बारामती हे अंतर जेमतेम सत्तावन्न ते अठ्ठावन्न किलोमीटर या घाटामधून गेल्यानंतर भरत आहे. सध्या दहिवडीवरून फलटण मार्गे बारामतीला जायचं म्हटलं तर जवळपास एकोणसत्तर किलोमीटर अंतर भरतं. मात्र द विठोजी कमळोजी घाट जो जावली बिजवडी या दरम्यानचा आहे, तो जर डागडुजी केला तर पंधरा किलोमीटर अंतर कमी होण्यास मदत होणार आहे. दहिवडीवरून बिजवडी, पाचवड, अनभुलेवाडी, जावली मार्गे बरड, बारामती असा हा रस्ता होणार असून जावली ते बिजवडी दरम्यानच्या विठोजी कमळोजी घाटाची दुरुस्ती म ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे तसेच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी लक्ष घालून करण्याची मागणी या जावली पंचक्रोशीतील लोकांमधून होत आहे.